नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज अ, खूप दिवसानंतर आपण अ, चाळीसगावचा जो गावरानी बकरी बाजार दाखवतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपण चाळीसगावचा बकरी बाजार हा लाईव्हमध्ये घेतोय. तर अ, व्हिडिओ हा संपूर्ण बघा. आता ठीक आहे, थोडं थंडीचं वातावरण आहे, तरी पण ऊन लय चटके मारतंय, तरी पण बघू, मोबाईल गरम नको व्हायला फक्त, म्हणजे तुम्हाला आम्ही संपूर्ण जो बकरी बाजार आहे हा लाईव्हमध्ये दाखवायचा प्रयत्न करेल. सगळ्यात अगोदर जर तुमचे कोणी मित्र असतील ज्यांना लाईव्ह बकरी बाजार बघायचा असेल किंवा बकरीच्या किमती बघायच्या असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ सगळ्यांना पुढे पाठवा, म्हणजे सगळ्यांना व्हिडिओ बघायला मदत होईल आणि किमती वगैरे काय बाजारात आहे ते बघायला मदत होईल. तर चला मग आता लाईव्ह बकरी बाजार काय आहे ते बघू. मित्रांनो, हे बघा, इकडे तुम्हाला हा एकमेव बाजार आहे उत्तर महाराष्ट्रातला, अ, फैजपूर सोडता, की तुम्हाला इथं शिरोई गुजरी ह्या याच्यामध्ये थोडा बघायला भेटेल, अजमेरी वगैरे. भाऊ कुठला आहे? हो भैया, तुमचे आहे का?
हा आपले आहे भाऊ.
तुमचे आहे का? कुठले तुम्ही?
नगर देवळा.
नगर तेवढा. काय किंमत सांगताय?
असे तेवीस हजार.
तेवीस हजार. तिच्याखाली बच्चे आहे का?
दोन बच्चे, दोन पिल्लू.
दोन बच्चे. आणि हिच्या खाली दोन बच्चे आहे का?
याला एक आहे.
हिला एक आहे. बरं मित्रांनो, हिला दोन बच्चे आहे बघा.
तिला दोन आहे, तिला दोन आहे, हिला एक आहे.
तिला दोन आहे, हिला दोन आहे, हिला एक आहे. हिचे तेवीस हजार.
याचे तेवीस हजार.
बरं, हिचे बच्चे दोन दे. हिचे हिचे बच्चे कोण दे?
सोळा हजार. हे दोघीला.
हे दोघी लाल तिचे बच्चे. मित्रांनो, दोघी लाल बच्चे त्याचे. आणि हिचं हे बच्चे आहे, हिचं काय सांगता?
हिचे ते सतरा हजार.
सतरा हजार रुपये. बरं, हां, इकडे गावरानीचं काय सांगता?
ते एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये. ओके. काही लागलं काही ना मागणी लागली काही? काही मा मागितलं कितीपर्यंत?
हा मागते ना, सतराशे अठराशे मागते ते.
सतरा अठराशे मागताय. बरं ठीक आहे. हिला भाऊ तिला?
तिला पंधराशे मागू राहिले.
बरं ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला ला- लागला सांगतो.
सत्तर तीस तीस अठ्ठ्याहत्तर
सत्तर तीस अठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर सत्तावीस पन्नास सत्तावीस पचास पचास.
सत्तावीस पन्नास. ठीक आहे. काय नाव?
शेख कदीर, नगरदेवला.
नगर देवडा. चला ठीक आहे. अ, नंदू गायकवाड नमस्कार भाऊ. त्याच्यानंतर प्रफुल्ल पाटील गोरे दाखवा हो आज. ठीक आहे मित्रांनो, सगळं दाखवेल. फक्त आता अगो- अगोदर तुम्ही गावरानी बकरी बाजार बघा, है ना. तेहतीस जण जॉईन झालेले, फक्त पाच लाईक आहे, तर लाईक देखील करा मित्रांनो, खूप लाईक कमी आहे. इकडे दिसतंय गावरानीमध्ये. आता तुम्ही यांच्या किमतीत ऐकलं असतील काय किमती वगैरे आहे ना, सौदावर कमी होऊन जाईल. सांगू द्या किंमत काही असो, सौदा करा. इकडं भाऊ काय किंमत आहे? किमती काय? साडेपाच हजार आहे मित्रांनो, साडेपाच हजार रुपये किंमत सांगताय बघा. कुठले भाऊ? करगाव. शेतकरी. ठीक आहे मित्रांनो, शेतकरी आहे. चालेल, ठीक आहे. हां, इकडे बघू. हा इकडे व्यापारी आहे. मित्रांनो, मी सहसा शेतकऱ्यांचे नंबर घेणार नाही, फक्त व्यापाऱ्यांचे नंबर घेईल, कारण की शेतकरी एकदा विकायला आला असेल है ना. बाजार आता बऱ्यापैकी आवरला गेलेला दिसतोय. सकाळी खूप तेजीमध्ये होता तरी पण पण मी लाईव्हसाठी थांबलो होतो की जेणेकरून लाईव्हला सकाळी सकाळी लोक कमी असतील, थोडा टाइम झाला तर बरा भरपूर असतील असं.
ये किसके है? तुम्हारे? क्या ना ये क्या कहाँ से अभी?
ये छः हजार रुपये, साढ़े छः हजार रुपये.
छे हजार, साडेछे हजार. मित्रांनो, सहा साडेसहा हजार प्रमाणे कान आहे. ठीक आहे, हो. तुम्ही बघू शकता, साडेसहा सहा हजार प्रमाणे सांगा सांगायचे, पा- साडेचार पाच पर्यंत होऊन जाईल, काय टेन्शन नाही. ठीक आहे. बाजार बघा, एकदम लवकर आवरला गेला मित्रांनो. सकाळी सकाळी तेजीमध्ये बाजार होता, तरी बघा पब्लिक आहे, है ना. माल वगैरे कसं काय तुम्हाला संपूर्ण दाखवेल मी. ठीक आहे. हा, इकडे दिसत आहे अजून. दे दी घ्या.
मांग रहा सात हजार की मांग रहा हूँ, नौ हजार बोलले.
नऊ हजार बोलते, सात की मांगी. मित्रांनो, सात नऊ हजार सांगितले, सात हजार मागताय का पण.
शेवट काय देतो बाबा? शेवट काय देतो तू?
सोड.
शेवट काय देतो बाबा? शेवट काय देऊ राहिला?
ठीक आहे, चला लहान बच्चे दाखवतो. लहान बच्चे आहे का बघू तू. चला, लहान बच्चे. मित्रांनो, आता ह्या दिवसामध्ये अं, शेळींचे बाजार जोरात चालतात है ना, पण बच्चे तर काय दिसत नाहीये.
है यहाँ पर.
ठीक आहे,
मोकळा.
हे इकडे दिसत आहे, चालू आहे सौदा.
अरे चाल राहते आपल्याला पडेल, चाल राहते आपल्याला पडेल.
ठीक आहे, चला, काय समजत नाही त्यांचा सौदा. अं, हे इकडे दिसत आहे शेतकरी. शेतकरी का का व्यापारी? व्यापारी. काय किंमत सांगताय? हा, तेरा हजार. हिचं बस एक आहे काय आणि हिचं एक आहे. मित्रांनो, तेरा हजार रुपये किंमत सांगता बघा हिशोबाने. बघा गावरानीची किमती बघा. आज खास म्हणजे तुम्हाला गावरानीच्या किमती दाखवायची आम्हाला. हा ना, बच्चे तर काय आलेले दिसत नाहीये. हम्म. इकडे बच्चे बघा, हे बोकड. मित्रांनो, अं, सहा हजारला मागितले गेले. साडेसात सांगतो होतो भाऊ, सहा हजारला मागितले गेलेले लाईव्ह मध्ये जे काहीच विषय नाही. बोकड आहे, सहा हजारला मागितले गेलेले. याच्यात काठीवाडी बोकड दिसता काही काही गावरानी क्रॉस, काठीवाडी क्रॉस असे. ठीक आहे ना.
मैंने करा.
हा हा मोठा बोकड आहे, साडे चौदा सांगताय. आता माझ्याशी नाही बोलले तर तिकडे त्यांचं बोलणं चालू आहे, पण ऐकायला आलं साडे चौदा हजार म्हणताय ते, है ना. साडे चौदा सांगायचे, अकरा बारापर्यंत होईल होईल तो अकरापर्यंत. हे बघा, असे बोकड आहेत. आज मित्रांनो छोटे बच्चे काय आलेले दिसत नाही पाया तसे. हे दिसत असे व्यापाऱ्याकडचे आहेत. चला तर म्हणजे तुम्हाला काही आहे का आज माल किती आहे तुम्हाला सांगतो, कशावर अंदाजा लागेल माल किती होता असं. हा, तर मित्रांनो याच्यावर अंदाजा लागेल की माल किती आहे. मित्रांनो, आज माल खूप अ, कमी होता वाटतं असं वाटतंय, कारण की ना ज्यावेळेस माल असतो, हे जे व्यापारी इथून गाडी भरून हे व्यापारी अ, मोठ्या सिटीमध्ये माल घेऊन जातात कटिंग मार्केटसाठी, है ना. तर आज फक्त एवढा माल दिसतो इथं, नाही तर इथं आहे ना पूर्ण जवळपास हा पूर्ण पट्टा फुल भरलेला असतो बऱ्यापैकी. पण आज माल कमी दिसतो. इकडे पण बघा असं मोकळं मोकळं झालंय सगळं, तुम्ही बघू शकता. मित्रांनो बकरी पालन शिरोई पिल्ले दाखवा भाऊ. अं, दादा शिरोईचे पिल्ले नाहीच आहेत, अं, एक दोन आले तर आले एवढा विषय. बाकी गावरानी जोरात दिसतोय है ना. गावरानीची किमती पण खूप आहेत, गावरानीची किमती पण काही कमी नाही आहेत. काठियावाडी बोकड दाखवा भाऊ. काठियावाडी बोकड इथं नाही आणत, गाडीमध्ये आले तर आलं एखादी है ना. आणि काठियावाडी शेळी मी इथं लाईव्हमध्ये दावत पण नाही किंवा आपल्या बाजारात दावत नाही, कारण कसं बऱ्याचदा बाजारामध्ये बरेच जण फसून जातात, कारण की त्याच्यामुळे मी दाखवत नाही. घरी कसं रिलॅक्स असतं, तुम्ही घरी आरामात खरेदी वगैरे करू शकतात. आता बघा असा माल मित्रांनो टोटल आलेला असतो, तुम्ही बघा. आता हा जो कटिंगला माल जातो मित्रांनो, हा खाली माल कटिंगला जात असतो, गाभण नाही जात कटिंगला, खाली माल कटिंगला जात असतो. निंबर माल जो वयस्कर माल असतो तो कटिंगला जात असतो, वयस्कर शेळी है ना. बोकड असेल, जे गाभण असली जनलेली असली ती कटिंगला जात नाही मित्रांनो, ती पालतूल जाते, कारण की पालतूला नेहमीच कटिंगपेक्षा चांगली किंमत येत असते. हे बघा आता पाठी वगैरे ज्या काही नाही लागल्या खाली असतील तर त्याला कटिंगला चालल्या जातील. हे बघा असे बोकड गावराणीचे असे आहेत फक्त मित्रांनो, असे हाईट असते हा, असे असते हे गावराणी. हे बघा तर मित्रांनो बाजार तर छोटा वाटला आलाय भरपूर, आज काय बाजार असं वाटला नाही लाईव्ह करण्यासारखा है ना, पण तुम्हाला लाईव्ह दाखवलाय मी तरी पण. तेहतीस जण जोडलेले आहेत, एकवीस लाईक आहेत, उरलेल्यांनी पटक्यात लाईक करा. तर म्हणजे मी तुम्हाला लगेच पुढचं जो असेल तो तुम्हाला दाखवेल बाजार वगैरे काय असेल काही नाही.
आऊ अच्छी बेची अरे अरे आला का ते?
मित्रांनो आता हे लाईव्ह नंतर गारू दादा नमस्कार. मित्रांनो आता हे लाईव्ह नंतर तुम्हाला परत मी ना आज एक काम करतो, आज सगळं लाईव्हच करतो. अं, तुम्हाला बैलांचं पण लाईव्ह लाईव्ह दाखवून नको देतो है ना. अं, त्याच्यानंतर बघू तसा टाइम भेटला तर सगळं लाईव्ह तुम्हाला दाखवेल. भाऊ काय काम प्रमाणे दादा, कसे दिले बच्चे तुम्ही घेतले?
हम्म? घेतले रे दादा. हा.
केवढा घेतले?
काय बाकी साडेचार आहे, बाकी अकरा आहे, ते पाच
साडेचार ते
अकरा अकरा दोन.
हा अकराला किती? दोन. मित्रांनो साडेचार अकराला दोन म्हणजे धरून चला एक आवरेजली साडेचार पाच प्रमाणे मित्रांनो यांनी हे बच्चे घेतलेले. दादा बोकड पालनासाठी का आपला व्यापार आहे?
पालनासाठी.
पालनासाठी घेतलेले. कुठलं गाव?
आडगाव.
हा आडगाव का?
आडगाव.
बरं, सगळे बोकड घेतले का मग?
हा सर.
मित्रांनो सगळे बोकड घेतलेले आहेत आणि आता बोकड पालनाची अं, ते सुरुवात करताय म्हणजे ठीक आहे. अगोदर पण आहेत आहेत का? ठीक आहे. मित्रांनो, असे बोकर जर तुम्ही घेतले तर घेतल्या घेतल्याच काय करा, तुम्ही सुरुवातीला त्यांना जंताचं औषध पाजा. अं, डॉक्टरांना पाजा तेही चालतं, तुम्ही स्वतः आणले तेही चालतं, पण अं, तरीही माझं मत आहे एका डॉक्टरांना बोलवा आणि त्यांच्याकडनंच काय जंताचं औषध पाजल्यानंतर लगेच लिव्हर टॉनिक द्या आणि मग काय लसी वगैरे असेल तेही तुम्ही करून घ्या, है ना. लसी केल्याने आजार येत नाही, पण अं, पहिले अगोदर जंताचं औषध द्यायचं, मग कारण की जंताचं औषध दिल्यानंतर लिव्हर टॉनिक द्यायचं, कारण की जंताचं औषध हे लिव्हरवरती परिणाम करत असतं, म्हणून लिव्हर टॉनिक पाजणं देखील मित्रांनो गरजेचं आहे. भाऊ शिरोईचे पिल्ले नाही आहेत, काठेवाडी व्यापारी पण दाखवा. दादा काठेवाडी बकरी बाजार तिकडे, पण अं, तो कसं आहे माहिती का, बाजारात अं, भरपूर जण मला कमेंट होत्या की आका दादा आम्ही बाजारात आलो. अगं बाजार कसं असतं मित्रांनो, तीन टायमाची शेळी असते, चार टायमाची शेळी तुंबलेली, म्हणजे तीन टायमाची जिला दूध कमी असतं ना तिला जास्त तुंबून ठेवतात. मग त्याच्यामुळे ना मी ती शेळी बाजारात दाखवणं बंद करून दिलं. लोक म्हणतात घरी गेल्यावर आम्हाला दूधच नाही निघालं. बाजारात फसतात, मग सांगतात की घरी गेल्यावर आम्हाला दूध नाही निघालं, त्याच्यामुळे मग मी बाजारात दाखवतच नाही. गाडीचा कसा विषय असतो, गाडी ज्यावेळेस येते फक्त रात्रीचं दूध शेळीला असते आणि जास्त वेळ जर शेळी असेल, गाय असेल, म्हैस असेल, तिला जर तुंबवली तर तिचा जो प्रवाह असतो दुधाचा तो कमी होऊन जातो मित्रांनो. मग शेळी तिथून दुधाला कमी होऊन जाते, म्हणून बाजार दाखवतो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगणार, बाजारात येण्यापेक्षा तुम्ही घरी या, घरी तुम्हाला चांगली क्वालिटी, आता बाजारात हलकी क्वालिटी असेल, ज्या व्यापाऱ्यांचा माल विकला गेलाय त्याच्यात ही हलकी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतो, तुम्ही घरी घ्या. चोपडा फैजपूर पाटोडा बकरी बाजार दाखवा. अं, ठीक आहे रुपाली ताई, बघू तिकडे टाइम भेटला तर. घेतल्या का द्यायला आलेत?
द्यायले.
काय किंमत सांगता मोठी बकरीची?
पंधरा हजार पंधरा.
हा पंधरा. हिची
ती बी पंधराचीच आहे ते काय.
पंधरा पंधराच का?
हा
तिघी गाबणी का? तिघी गाबणी आहे? गाबणी तिघी.
हा मग जाणार वेळ.
मित्रांनो तिघी बकऱ्या पंधरा पंधरा हजार प्रमाणे सांगताय है ना. गाबणी आहे, पक्क्या गाबणी आहे. बघा तुम्ही या गावरानी शेळीच्या किमती तुम्हाला इथं बघायला भेटतील है ना. चला बच्चे वगैरे हे बघा, असे बच्चे बरं राहतात. जास्त कवडे बच्चे पण घेऊ नका मित्रांनो. बच्चे घेताना बच्चे व्यवस्थित बघा, नाकात सर्दी वगैरे असेल, आता ठीक आहे हिवाळा दिन आहे, थोडेफार सर्दी ठीक आहे. अं, बच्चं कोरडं बघायचं जास्त करून है ना. टणटणात बच्चं बघायचं, शेड शेप अशी वरती असली पाहिजे शेप है ना. शेप खालती नसायला पाहिजे, वरती असायला पाहिजे शेप.
तर मित्रांनो, आजचा बाजार पाय तसा एवढा भरलेला नव्हता, पण तुमच्या लयच कमेंट होता की आम्हाला गावरानी बकरी बाजार दाखवा आणि दाखवला. आता बघा बोकड बघू आपण आता. चला आता हा क्रॉस मध्ये आहे मित्रांनो. तुमचा आहे भाऊ? कोणाचा आहे? हा भैया
आपल्या ना बोला.
तुमचा आहे का?
हां हां, पूर्ण झाले.
दात पूर्ण झाले असतील ना? अं, काय किंमत सांगता?
त्याची पंचवीस हजार फायनल.
फायनल पंचवीस. बरं, कुठला सूर्यामध्ये क्रॉस आहे का अजमेरीमध्ये?
अजमेरीमध्ये आहे, अजमेरी.
अजमेरीमध्ये क्रॉस आहे ना मित्रांनो, अजमेरीमध्ये क्रॉस आहे हा.
हां. नाही, क्रॉस नाही, ओरिजिनल आहे दादा.
नाही ना, ओरिजिनल नाही ना. ठीक आहे. अं, काय लागली का मागणी आता बाजारात?
हा, मागे लागेल.
कितीपर्यंत?
वीस हजार, बावीस हजार.
वीसला मागताय. तुम्ही काय सांगितलं फायनल मग?
फायनल पंचवीस हजार.
फायनल पंचवीस. गाव कुठलं आपलं?
तांबोळ, तांबोळ.
हे तांबड.
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा, कोण आला सांगतो.
पंच्याण्णव अकरा चौऱ्याऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव.
पंच्याण्णव अकरा चौऱ्याऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव. तुमचं नाव?
वंजी पाटील, वंजी पाटील.
वंजी पाटील. अक्का दादा तुमचा नंबर द्या याच्यावरती, पंढरपूरवरून फाळके बोलतोय. अं, माझा नंबर कोणाला लागत असेल तर आता घ्या, फक्त आता कॉल करू नका, कारण की मी आता सध्या मार्केटमध्ये लाईव्ह चालू आहे, म्हणून आता काय कोणी कॉल करू नका. नंबर लिहून घ्या, जर कोणाला लागला अं, मोबाईल नंबर माझा, समजा शेळीच्या बाबतीत, ड- कशाही बाबतीत, फक्त अं, आता नका कॉल करा बाजाराच्या दिवशी. घ्या सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट. परत एकदा सांगतोय, व्हिडिओ स्टॉप करून किंवा स्किप करून ऐकून घ्या. सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बासष्ट त्रेसष्ट. इंग्लिशमध्ये सांगतो तो पण घेऊन घ्या. Nine seven double six eight zero six two six three. Nine seven double zero eight nine sorry nine seven double six nine seven double six eight zero six two six three हा नंबर आहे, लिहून घ्या. ठीक आहे, आता दाखवला व्हिडिओ वगैरे, बाजार एवढाच होता. तर अं, कसं काय वाटलं बाजार कमेंटमध्ये नक्की कळवा, है ना. फक्त आता कोणी कॉल करू नका, अं, नंतर करजा कॉल वगैरे. नंतर समजा एखाद्या वेळेस कॉल नाही उचलला तर समजून घ्यायचं कुठेतरी अडचण अं, असेल शूटिंग वगैरेमध्ये, नंतर तुम्हाला कॉल बॅक नक्कीच करेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा चाळीसगावचा, म्हणजे सगळ्यांना आजचा बाजार भाव बघायला मदत होईल. ठीक आहे, अजून तुम्हाला मी एक काम करतो, वासरांचा पण लाईव्ह दाखवतो. अं, थोडा टाइम फक्त हा कट करतो, नंतर वासरांचा पण लाईव्ह दाखवतो. तर सगळ्यांनी नक्की वाट बघा.